मग खरा पा शून्यातून जी जनावर ओळखतो ना तो खरा पारखीवान म्हणायचं. आता ह्या इतक्या जनावरांची मुलाखती घेतली तर मग ह्यांच्या मुलाखती काय ती काय ऑलरेडी ती मालकच पारखीवान आहे ती. तुम्ही काय तिथून नुसतं जगाचा प्रचार करताय.
बरोबर.
हं? तशी तुमच्यासारखी जी मुलाखती म्हणजे तुम्ही कसं बाबा बाळ पाळण्यात आहे तोवर तुमची तुम्ही त्याची पार करताय, तसं त्यांची जण जमत नाही. मी बघितलं मुलाखतीत.
बर बर.
म्हणजे नाही काय जास्त म्हणजे एवढा पण मी काय तुमचेच का अनुभविक नाही किंवा माझी पण विचार
नाही, जे जो काय अनुभवायला आले ते बोलताय ना तुम्ही.
मला जे अनुभवायला आलं का नाही तेवढं बोलतो. आता मी तुम्हाला सांगते सांगतो, मी पण भले वीस वर्ष झाले यात पार करतो, पण तुमच्यासारखं मला नाही जुळलं अजून कधीच पारखीचं. जनावर वाचा अजून मला अजून पण मला नाही येत.
चालायचं, प्रत्येकाची देवानं बुद्धी काय सारखी दिली नाही.
जनावर जो खरा जनावर वाटणार आहे का नाही पारखीवान खरा. आता तुम्ही जो बैल टाकता बघा तो चांगला बैल आहे. म्हणजे जर एखाद्याला खरंच फायदा करायचे किंवा चांगल्या वस्तूची चांगली हे करायची
बरोबर.
म्हणून आपल्याला पैदाशीसाठी वाचू लागणार होती तुम्ही आपल्या भागात तुमच्या लाईनची म्हणजे तुमच्या पारखीची पैदास असावी.
बरोबर
आमच्या भागात पैदाशीला बैल नाही भाऊ रसावी
बरोबर बरोबर.
बैल नाही आमच्या भागात तो आपला म्हणजे आता जातीचा बैल आहे की बैल बैल नाही ते असा विषय नाही.
हम्म
बैल लय ती भरपूर. माझ्या वैयक्तिक गावात नव्याण्णव टक्के खिलार जनावर आहे, एक टक्का मैसुरी फक्त आहे.
हम्म बर.
नव्याण्णव टक्के खिलार आहे ती एका बशी नाही फक्त एक टक्का सांगण्याचं उद्देश.
हम्म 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 हम्म
पण आता माझ्या घरी तीन वासरं आहे.
बर.
पण म्हणून मी आपलं म्हणलं काय आता माझी पण वासरांची वासरांसाठी तुम्हाला बोलवायचं आहे एक दिवशी.
हम्म
जरा कसं जगात आपल्यापाशी वस्तू आहे, तुम्ही कसं म्हणला एक दिवशी एका मुलाखतीत अंधारात का ठेवायची वस्तू, जगासमोर कधी मांडणार आहे तुम्ही? ते पण तुमचे शब्द ऐकले तुम्ही.
बर बर. आणि जगापुढं कोणा मार्फत मांडायचं हे सुद्धा महत्वाचं आहे.
मग त्यासाठी तर तुम्हाला मी काय म्हणलं, तुम्हाला मी भले तुम्ही मला हे करताय, मी तुम्हाला पैसे पाठवणार की या म्हणून माझ्याकडे. का माहिती आहे का, फक्त आता माझे कसे गाडी धंदा आहे त्यामुळे थोडं वेळ काय वेळ काळाचं बंधन असतं मला. आता परवा दिवशी जर तुमच्याकडे येत नसतो का नाही, पण आता मला येणं गरजेचं आहे तुमच्याकडे, कारण तो माझा भाऊ म्हणतो तू वाटले तरच मी जातो मी येतो, नाही तर नाही बाबा.
बर
मग मी आता उद्या संध्याकाळी इथनं निघणार, सकाळी वेगळे नाही
बर.
जाणार. असा विषय आहे माझा.
पण मी मागितलं नाही, मी तुम्हाला पैसे मागितले नाहीत ना.
नाही नाही नो, मी काय म्हणलं तुम्हाला, हॅलो, मला म्हण मी पण त्यातच आहे, मला पण माहीत आहे.
हम्म.
आज फोन चालू आहे. हॅलो.
हम्म, बोला.
मग मला पण माहीत आहे, कारण काय माहीत आहे का, आज माणूस वेळ इतकी मोलाची झाली ना, हे फोनवर कॉन्टॅक्ट करतो का नाही, फोनमुळे तुम्हाला वाटतंय, पण वेळेला जाम महत्त्व देणारा माणूस आहे. आज तुम्ही माझ्यासाठी काम धंदा सोडून येणार, हे माझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे ना,
हे जातीच्या माणसाला लाज वाटते.
माझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे. ज्याला ज्याला जे काय असेल ते आता मी येतो का तुमच्याकडे वेळ काढून, तुम्ही म्हणला उद्या या माझ्याला काम आहे, येऊ फिरून आमच्याकडे, मी येईल का तुमच्याकडे? नाही येऊ शकत.
हम्म, हम्म.
कळलं का तुम्हाला?
फक्त जातीवंत ओळखू शकतो.
मग तुमच्याशी तुमचा नंबर ठेवून सेव्ह ठेवण्याचं कारण फक्त एवढंच आहे बघा, जातीचा माणूस आहे म्हणून मी नंबर सेव्ह ठेवला, नाही तर मी बाकीच्यांचा अर्ध्या अरे मोबाईलमध्ये नंबर पण ठेवत नाही. वैयक्तिक माझ्या कामात असलं तर ठेवतो, नाही तर ठेवत
धन्यवाद, मनापासून आभार आहे तुमचा.
नाही. काय गरज आहे मला ठेवायची नंबर त्यांचं? असं जे तुम्ही म्हणताय का नाही तसं काय जे आपल्या ह्याच्यात आज विचार करा, मी तुमच्यासाठी येऊ शकत नाही तर तुम्ही माझ्यासाठी कसा वेळ देता?
बरोबर.
आज तुम्ही एक माणूस येणार देता, आज एक तुम्ही आला, परत नंतर ज्यावेळेस मला बाबा खरंच माझ्याकडे एखादी वस्तू आहे आणि तुम्हाला बोललो आयला तुम्ही तुम्ही मनाला भलं तोंडावर नाही पण मनात तुमच्या राहणार नाही शब्द, मला फुल नाही फुलं ही पाकळी देणं गरजेचं असतं अशा व्यक्तीची. कारण काय, तुम्ही माझ्यासाठी येताय, तुम्ही तुमच्या कामाला नाही येत तिथं.
वेळेनुसार प्रत्येकाला कळलं पाहिजे
मेन हे असतं हो.
आणि कळणारी लोक कमी आहेत, जाणणारी लोक कमी आहेत आणि स्वतःचा डोक्यात आत्मविश्वास असणं लोक कमी आहेत आणि आत्मविश्वासावर निर्णय घेणारी लोक कमी आहेत, म्हणून हा मरणाचा ताप होतोय.
असलं असलं काम आहे. एक मिनिट एक मिनिट
हम्म.
हॅलो,
हा बोला.
मी करतो फोन जरा, एक फोन येतो मला इमर्जन्सी.
ठीक ठीक ठीक, चालेल.